नमस्कार मित्रांनो, आज आहे पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. आणि जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे पर्यावरणविषयक विचार याबद्दलचाच आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असला नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र हे राज्यकारभाराचे अत्यंत मौल्यवान मार्गदर्शक दस्तऐवज आहे. त्यामध्ये विविध क्षेत्रांबरोबर पर्यावरण आणि वृक्ष संवर्धन याविषयी स्पष्ट आणि दूरदृष्टीपूर्ण विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी पर्यावरण संरक्षण आणि जंगल व्यवस्थापनाबाबत दिलेले आदेश व विचार आज्ञापत्रात वनव्यवस्था या विभागात आपल्याला आढळतात. राज्याच्या जंगलात कोणतेही झाड अकारण तोडू नये, फक्त गरजेपुरतेच लाकूड कापावे, उपयोग झाल्यावर त्या ठिकाणी पुन्हा नवीन झाडे लावावीत, जंगलाची नासधूस झाल्यास त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. ही आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यावरण संदर्भातील दूरदृष्टी आणि संवेदनशीलतेचं एक उत्तम प्रतीक आहे. त्यांनी जंगलतोडीवर निर्बंध घातले, पुनर्लागवडीचा आग्रह धरला आणि प्रशासनाला जबाबदारीनं काम करण्यास बांधील केलं. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवरायांचे विचार आजही अत्यंत समर्पक आणि आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी दिलेला हा संदेश टिकाऊ विकास, प्राकृतिक संसाधनांची काळजी आणि मानव आणि निसर्गातील संतुलन या आधुनिक संकल्पनाच्या अगदी अनुरूप आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र या ग्रंथातील झाडांचे संरक्षण आणि संवर्धन या विचाराकडे पाहिलं तर आपल्याला समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांची दृष्टी किती व्यापक आणि किती आधुनिक होती. तर आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार खरं तर आपल्या आचरणात आणणं गरजेचं आहे. कारण की त्या आज्ञापत्रात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की झाडांमुळे जलतरण वाढते, पाऊस वेळेवर पडतो, प्रजाजनांची सुख समृद्धी होते, त्यासाठी झाडे हे आपले मित्र आहेत, झाडे हे आपले सखे आहेत, सोबती आहेत आणि झाडे लावा, झाडे जगवा हीच खऱ्या अर्थानं शिवभक्ती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.